सोलापूर 'माध्यमिक'चा वरिष्ठ सहाय्यक लाचलुचपतच्या जाळ्यात. शाळेमार्फत वरिष्ठ वेतन श्रेणीसाठी एका शिक्षकाचा प्रस्ताव माध्यमिक शिक्षण विभागाकडे पाठविला होता. ते काम करून देण्यासाठी कार्यालयातील वरिष्ठ सहाय्यक घनश्याम अंकुश मस्के याने तक्रारदाराकडे चाळीस हजाराची लाच मागितली. तडजोडी अंती पस्तीस हजार रुपये देण्याचे ठरले आणि त्यातील पहिला हप्ता वीस हजार रुपये स्वीकारताना मस्केला लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या अधिकाऱ्यांनी त्याला रंगेहात पकडले. मस्के विरुद्ध सदर बाजार पोलिसात गुन्हा दाखल झाला असून त्याला न्यायालयात हजर केले जाणार आहे. तक्रारदार शिक्षकाची सेवा चोवीस वर्षे पूर्ण झाल्याने त्यांना वरिष्ठ निवड श्रेणी तथा वेतन श्रेणी मिळणार होती. तसा प्रस्ताव शाळेने माध्यमिक शिक्षणाधिकाऱ्यांकडे पाठविला होता. पंचवीस ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी पाठविलेल्या प्रस्तावावर अजूनपर्यंत कोणताही निर्णय झाला नव्हता. काम वेळेत व्हावे म्हणून तक्रारदाराने पाच हजार रुपये यापूर्वीच दिले होते. त्यानंतरही मस्के याने तीस हजार रुपयांची लाच मागितली होती.